याला झाकण लावा. रेसिपीज आज आपण करणार आहोत मेथीचे थेपले. आता मेथीचे थेपले बघा आपण घरी करतो ना तर ते विकतसारखे होत नाहीत. तर का होत नाही आहेत? तर तुम्हाला मी आता ज्या ज्या टिप्स देते ना त्या नीट फॉलो करा. आता ही मेथी आपण बारीक कापून घेतली, धुवून बारीक कापले, त्याच्यात तीळ टाकलेत, ओवा आणि मिरची आणि आलं. तुम्हाला लसूण पाहिजे तर टाका, पण तो लसणाचा वेगळा वास येतो म्हणून लसूण कमी टाकायचा. मी मिरची आलं घेतलेलं आहे. बघा, मिरची पूड, हळद, धणेजिरं पूड, मीठ आणि आता याच्यात आपण अजून दोन वस्तू टाकायच्या आहेत. यात मी आता कसुरी मेथी टाकले, मोठा चमचा टाकायचा एक, आणि गरम मसाला. आता यात मी दही टाकणार आहे. बघा, जवळजवळ अर्धी वाटी दही आहे. एक चमचाभर तेल टाकलं आहे. आता हे मी पहिले मिक्स करून घेते. आता यात मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी चण्याचं पीठ, थोडंसं हिंग टाकायचं, थोडीशी चव चांगली लागते, टाकून बघा. कोणाला आवडत असेल तर आमचूर पावडर पण टाकतात. थोडंसं एकदम आंबट नाही घ्यायचं आहे. बघा, आता हे मी साधा पाण्याने, खूप घट्ट पण नाही मळायचे, खूप नरम पण नको, याप्रमाणे आपण भिजवून ठेवायचं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आता याला मी तेल लावून मळून घेतले आणि हे आता आपण झाकून ठेवायचं आहे. साधारण 20 मिनटं तरी, 20 मिनटं अर्धा तास तरी झाकून ठेवा. आता पीठ मी झाकून ठेवलेलं होतं 20 मिनटं, मला अर्धा तास झालेला आहे, 20 मिनटं नाही झाली. बघा, हे आता मी छान परत तेल लावून लावून मस्त मळलेलं आहे. बघा, जरा मळून घ्यायचं. चण्याचं पीठ असतं त्यामुळे थोडं चिकट असं वाटते हाताला. आता मी याचे गोळे करते. आता तर भाजताना तवा आहे ना तापवून घ्यायचा आहे. बघा, भाजताना बारीक मंद याच्यावर नाही भाजायचं, पटापट पटापट भाजून घ्यायच्या इथे. आणि पातळ असल्यामुळे त्या पटकन शेकल्या जातात. जेवढं जमेल तेवढं पातळ करा, जेवढी जमेल तेवढी पातळ. आणि मोठ्याच आचेवर हे पातळ असल्यामुळे ती पटकन शिजते. तेल किंवा तूप सगळीकडनं लावून घ्यायचं आहे, त्यामुळे ती पटकन शिजली जाते.
अशा रीतीने आपले सॉफ्ट मेथीचे ठेपले तयार आहेत. खाली कपडा ठेवा, म्हणजे ते वाफ नाही सुटणार. आणि थंड झाल्यावर याला झाकण लावा.